सुटला एकदाचा गट क्रमांक 24 सुटला. एक बाद झाला, त्यानं दुसऱ्याचं मात्र केलं आणि दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर.
गाडी क्रमांक 24 चा निकाल, 24 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न सौ उर्मिलाताई माणिकसेठ गायकवाड मथुरा भरावा चिंचाळे या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. हा बैलगाडी मालक बैलाची नाव सांगा. घ्या 26 लावून घ्या. एकला मोहन वाघमारे किसना प्रेमी दादा साळ शिरंबे. दोन होते संत बाळा प्रसन्न प्रांश पप्पूसेठ सूर्यवंशी वांगी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रग. 3 नंबर होते मोरेश्वर वसन्न कुमारी सौम्या दीपक मोडक वडकी पुणे.